रात्रीची परिस्थिती बघा आमची. साप हालत टाईट झाली आमची, नाही झोपून देते. खाक करू नको, बॅग माझी. ए ऋषी येतात. हात सून पडलाय पूर्ण आणि तोंड पण सून पडलाय.
सोयी नाही एवढी, पण पैसे लई घ्यायचे.
कसले ऋषी, किती म्हातारे ते, एवढे डोकरे तरी आले ते.
हे पाय बघितले का?
हा.
पाय पूर्ण फुटले तरी आले ते.
चला बंद करतो. बघा पाय कसे ठेवावं लागतात. दात दाखवून कडक. आम्हाला खाली एक जण बोललाय, वरती माकडं चष्मा बिस्मा घेऊन जातात. माकड्याची प्रजाती आणली आम्ही डायरेक्ट.
आणि डायरेक्ट बॅग घेतली आम्ही. ठीक आहे, चल चालेल. नाही बोलत जास्त काय नाही बोलत.
वायरमॅन हा टॉपचा. नाही तर मॅगी झाली, पण याची आग काय लागली नाही. मी मोतीचूरचा लड्डू.
थकला थकला
हा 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 पायऱ्या बघा कशा आहेत टॉपच्या. नजारा. हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललोय कॅम्पिंगला, म्हणजे आज जाणार आणि उद्या येणार. आणि कॅम्पिंग कुठे करणार आहे? महाराष्ट्राचा सर्वात मोठा शिखर म्हणजे कळसुबाईला. आणि तिकडे कॅम्प लावणार आहे. पूर्ण तयारी करून चाललोय. मी, हर्षल, ऋषिकेश आणि ओमी चौघच जण चाललोय. फुल मजा येणार आहे, रात्री पण मजा येणार. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा, खूप दिवस ब्लॉग नाही आले. तर चला आता निघतो. बॅग बिग घेतले मस्तपैकी, सगळं त्याच्यात टाकलंय, मॅग्या वगैरे वगैरे. अजून काय काय घेतलंय ते तुम्हाला समजायलाच ब्लॉगमध्ये. चला भाई, रेडी झाले सगळे, बुटं नाही घालून आलाय. हे जातोय का लवकर?
इथे थांब ना एक मिनिट.
सामान बघा केवढा घेतलंय. बघा टेंट. काय द्यायचंच असेल तर पैसे द्या.
आता काय
काय रे ऋषी?
जबरदस्ती नाही तर माझ्या 51 मागेच लागले माझ्या.
होय भाकरी, ए भाकरी घेऊन जा, हे घेऊन जा, ते घेऊन जा. काय द्यायचंच असेल तर पैसे द्या.
पैसे पैसे 500 500 द्या.
हा चल लवकर काढून ठेवा, आलो.
हे येऊ का कुठे घेऊन पटकन?
जा लवकर जा. ए लय टॉपचा वाटत रे. जॅकेट भारी घातलंय, गॉगल भारी. पप्पाच आहे ना?
बहिणीच आहे, माहिती आहे का तुला?
बहीण असा गॉगल घालते.
माझाच आहे रे.
तुझा हे बात सोडून बोल, तुझ्याकडला गॉगल तर नाही घेणार तू स्वतःसाठी.
गाडी तरी पुसायची का?
दे बाबा त्याला तो कपडा कुठे तो दे.
दे जरा कपडा दे.
सगळं सगळं त्याला द्यायला लागतं. कपडा पण घ्यायला आलाय गाडी पुसायला. बोला आता काहीतरी.
ब्लॉग बंद कर बोलतो.
घाण बोलत आहे का काय?
गाणं बोलतो.
मला पेट्रोल भरून घेतला, आता हवा भरतोय. काही थांबलोय आम्ही आता जरा, जरा हवा टाईट झाली जरा गाडी चालून चालून. काय झालंय? पावाचे बोल ना, पावाचे काय आले? ब्रेड. टायर बघा कसे झाले, वन साइड ब्लॅक. तर काय आमचा प्लॅन भुसकाट होणार आहे. मॅपवर कळसुबाईचं बंद दाखवतोय डायरेक्ट. उद्या सकाळी 9 वाजता चालू होणार आहे. तिकडे गेल्या समजेल, नाही तर लगेच तिकडनं दुसरा प्लॅन बनवू, म्हणजे टेन्शन नाही. गाड्या पार्किंगला लावल्यात आता, नशीब आहे चालू. मॅपवर दाखवतो बंद आहे.
मी ते केलं ना मध्ये
आम्ही रस्त्यात प्लॅन पण केलं दुसरीकडे जायचं डायरेक्ट.
प्लॅन नाही मी ती
इतर लावायच्या गाड्या, काकांनी जबाबदारी घेतली गाड्यांची.
मी ते रावसाला गेलेलो
तिथून दोघं जण गेलते, तिथनं दोन गाड्यावाले गेलते.
काय गेलेलं?
दोन गाड्यावाले मुक्कामी गेलते रात्री.
हा,
राहते तोपर्यंत शनिवारी.
मला वाटलं गाड्या घेत चाललो.
शनिवारी तर तिथनं मोठाले गाड्या दोन होत्या.
चालू घरी काय
गाड्या कसं
आहे ना वरती टेंट टाकायला.
हा, फक्त मोठे मोठे.
वारा जास्त असतो का?
हा, हवा जास्त जास्त
वारा
Tent राहील ना पण आपला.
हा राहील ना तेव्हा.
पाण्याच्या बाटल्या पण आहेत ना?
पाण्याच्या बाटल्यावरती 40ला, इकडे 20ला.
नाही तुमच्याकडेच.
इथून
हो, गाडी नंबर आणि काय सांगितलं तुम्ही द्यायला?
हा
तुला घरचा पत्ता नाही
गाडीचं ना, गाडी नंबर लिहायचा, गाडीचा नंबर लिहायचा, ह्या गाडीच्या त्या गाडी.
घरपोच डिलिव्हरी. खरे एड आहे यो, खरे एड आहे. ठेवा अपुरे बघ.
अपूर्व हे बघ काय. हा मी.
यो ओमी ओमी टाकलं इथं डायरेक्ट. मस्त आहे की भूक लागले जाम आम्हाला आता.
भाकरी बरोबर काय मला ते सांग पहिला.
आता चिकन आहे चिकन.
अरे वा,
रात्री मॅगीच खायची.
अरे हो काका येऊ का रात्री?
मॅगी मसाला
मॅगी मी बनवणार आहे का टॉपची मॅगी. चला
चला काय, आता आमचा ट्रॅक चालू झालाय.
आलो, पोचणार आता.
ट्रॅक आणि तुम्ही बघू शकता वजन वन साइड घेतलंय मी, वन साइड वरपर्यंत वन साइड घेणार असं मी बोलत नाही, हर्षलला देणार.
ट्रॅक तर गाडीचा असतो.
भाई वरून हाकलला ना आम्हाला, लय बेकार उदास होईल
आता आटी गाठीचा सामना.
आता. जरा बॅगेचं वजन वाटायला लागलं. मग चल रे बाबा. खरं रे.
या चिंबोरे पकडतोय. हे मोबाईल गेला तरी चालेल ना?
चालेल चालेल, सवय आपल्याला हरवायची सगळं.
यशची शेता सर्वी.
आपलीच आहेत कापणी चालू गेले आता. कधी लावलेत का शेतात तुम्ही?
मग बाई
लावलेत? मी नाही लावलेत, मला माहिती आहे फक्त कापणी. चढायच्या आधीच भाई जेवून घेतो मस्त पैकी.
बेड
हा जरा झोपू काय, आराम करू आणि सकाळी जाऊ. हो काल्या ना व्हिडिओ बंद करतोय.
चालत होता गेला,
हो काल्या झाला, तुझ्यासाठी एडिट करायला लागतं मला जास्त, आणि तूच व्हिडिओ बंद कर, हसू नको.
चालत नव्हती गेली व्हिडिओ.
मी काय बोलतो, यांच्याकडे तोपर्यंत चढून घेऊ.
नंतर योगा, नंतर योगा काय.
हा मस्त.
ए बाई, कॅच पकड, कॅच. हा, उलटा जा.
यो रे.
योग्य.
चल नाईस ट्राय.
चल, आता काकडे घ्यायची.
ये बाबा.
ब्लॉगसाठी एवढं.
दात भारीत रे. एकदा हस ना, एकदा हस ना, स्माईल दे ना अशी दात दाखवून.
डिसलाईक दे याला, डिसलाईक.
कडक. आताशी ट्रॅक चालू झालाय आणि हे बघा, घाम बघा.
अरे घाम, मी ते मगाशी रनिंग केली ना.
ऐक, माता कळसुबाई. त्याला पहिले दे पैसे, तो भरणार आहे ना. अरे.
भांडी तरी घास नाही तर काहीतरी एक कर.
भाई, चालू पण नाही झालं त्याच्या आधीच आम्ही सगळं जेवून बिवून.
चेअर्स रे, चेअर्स रे. पिऊन घेतला ना, चेअर्स बोलतोय.
लाज वाटते का चेस करायला?
हा ना, पिना मुकान.
दार्जिलिंगची चहा पावडर माझ्याकडे.
अरे, एवढा हळू पितोय, माहिती नाही भरणार आहे, आम्ही भरू पैसे.
अरे नको ना, ती पटवली आहे.
पी पटापट, काय नाही. यांनी तर हैराण केलं आम्हाला, हैराण. अंडी घेऊन येणार होता, ती पण नाही आणली.
अरे, अंडी झाली ना.
साधे कपडे घेऊन आलाय.
हंडी फुटली ना.
कपडे पण नाही, रिकामी बॅग आणली ना यांनी. सर्वात पहिला दिल त्याला का लवकर पिल, पैसे भरायचे. हळूहळू पिते.
थकला आता.
थकलो, मी पण थकलोय. तो बघा कुठे बसलाय.
ना दिसणार, ना दिसणार, उजेडत बस.
फायक्स लावलाय. उठला उठला. हे जा लवकर जा, तोंड लाव जा.
गोमूत्र.
गोमूत्र. हा हा हा, बरं वाटत असेल रे. सब बसतोय तू येड्या.
हट.
बसायला आलोय का आम्ही त्या? मगातपासून काय वाटत नव्हतं एवढं, पण आता हे बघून ना जरा हवा टाईट झाली. हे बघा, दिसतात का ही? एवढे एवढीशी दिसतायत का? ऋषी, कसं वाटतंय?
इझी.
इझी ना?
Tent लाव.
जागा आहे, टेंट लावू शकतो. अजून चान्स गेला नाही आमचा, टेंट इथंही लावू शकतो आम्ही. अरे, धागा बिगा पण आहे का इकडे?
भारी. हा, घ्यायचे विचार चालू आहे. व्यवहार अडकला ना.
सुट्टे पैसे नाहीत का?
सुट्ट्याचे.
मी आलेलो ना मागे, इथे अंधारच होतो आणि ना इथे लाईट होत्या रे, मस्त चमकत चमकत जात होत्या.
लाईटींवरच जाऊ शकतो तू अंधारात.
असं तर जाऊ शकत नाही, एवढा काळा आहे का, असं तर जाऊ शकत नाही. इझी ना? हे लोखंडाच्या पायऱ्या चालू झाल्यात, हे बघा.
कॉपीराईट येईल का?
हा हा, बंद केलं, चल.
ह्याच्यात जास्त फाटते रे.
हा, तुझी तर अशी पण फाटलीच आहे, चल.
काय हे नॉर्मल रेस्टॉरंट त्यांना कसं
हा ना, एवढा नॉर्मल आहे भाई. ऋषी.
बंद कर, बंद कर.
पकडून पकडून चालायला लागेल ही भाई. ह्याला बंद करतो.
हा.
बघा, पाय कसे ठेवावं लागतात. गाईज, आम्ही आता पण नाही थकलो, फक्त ओमीसाठी थांबलोय.
हा
काय बोलतो?
हर्षल एक थकतोय, हो मी एक थकतोय.
मी थकतोय.
तेव्हा केवढा वरती आलोय भाई.
अजून 2 तास चढायचे.
2 तास नाही, फक्त अर्धा तास चढायचंय आणि आम्हाला Tent टाकायचंय. मग सकाळी लवकर उठून चढणार आहे. अयो नुसता शिवाय देतो यार. दाखव ना व्ह्यू दाखव आपण.
त्याला हेड द्या, त्याला हेड द्या.
हा ना, यायला बॅग घेऊन मी असंच आरामात चढलो.
वन साइड आहे रे तू.
सांग ना.
व्ह्यू दाखवू का?
व्ह्यू दाखव ना.
तूच एक व्ह्यू आहे रे, तूच एक टॉपचा व्ह्यू आहे.
हा हा हा, काय जोक मारला रे कडक. भारी वाटते ना? चल, त्याला जास्त घेऊ नको, चल.
मी कुली वाटते बघ ना, आपली बॅग चालत ते तोंड पण तसंच केलं.
चला, माकड वाटते बघ ना.
आजा भैया.
तो खाली एक जण पहिलेच बोलला आम्हाला, इकडे दाखव ना.
गावाला आणलाय का वरती?
नाही नाही, इकडे दाखव ना.
काय बोलला?
आम्हाला खाली एक जण बोललाय, वरती माकडं चष्मा बिस्मा घेऊन जातात. माकडाची प्रजातीच आणली आम्ही direct.
आणि डायरेक्ट बॅग घेतली आमची. ठीक आहे, चल चालेल. चष्मा आम्हाला लागतोच, ती बोलली.
हा नाही, आम्ही त्याकडे बॅग दिली.
हे लुक्या.
हा.
हा, मला view दाखव.
हा. हे कसला भारी वाटतो.
कसला भारी. ओमी, ओमी भारी वाटते. कोण भारी वाटते? मी. अरे हो गे, याचा व्लॉग घेते ना.
ये, चाव बघ, चाव बघ. चाव बघ.
माय गॉड माय, यश दिसलाच नाही.
टॉपचा.
अरे तू दिसलाच नाही, मी पडलो.
काय?
हा, माझा पाय घसरला.
ताव नाही दिसला?
नाही दिसला. थांब थांब, ताव.
नाही नाही, परत धाव वरती बघ.
आता घ्या, आता आलं, चल ताव.
बघ.
आलता.
Ninja technique. हे ब्लॉग बंद कर, ब्लॉग बंद कर.
थकला थकला. थांब, याच्यावर थकला, याच्यावर दाखवतो. क्या बे कल्लू.
गाईज, फायक्स लाव.
नाही दिसतोय.
गाईज, हर्षल आमच्या सोबत नाही, साला पुढे पुढे जातो.
कुठे हर्षल?
तो बघ.
येऊ, माझा ब्लॉग काढतोय. त्याला दिला माझ्या चॅनल चालवायला.
आम्ही मस्त आरामात येतो.
मी आधी स्लो चालतोय रे.
याच्यासाठी slow झालो. तो मला ताव माहिती ना. आता मी बॅग घेतली तरी बी हळू येतोय.
कुठे दिसत नाही.
अरे अंधार पडला ना अजून.
हे ओमी, लवकर ये. तू आतापासूनच गाय व्हायला लागलाय. हे बघ केवढा वर चाला. हर्षल, काय बोलायचे दोन शब्द?
दोन
शब्द बोल.
तर आता धुका पडायला चालू झालाय, थंडी चालू झाली.
ए ओ ठाकूरचा माकूर, ठाकूरचा.
कुठे? हा बघ माकडा.
जाम आहेत तिकडे, त्या साईडला जाम आहेत.
हे मोबाईल घेऊन जातात.
ये ओमी.
लिहिलं बघ किती वेळ झाला आपण.
1300, 1300 तर मी असं एका टायमाला.
इथे किती माहिती आहे का?
किती?
लडाखला जाताना जाम हजार वर.
चालत गेलता?
नाही.
मग नीट राहणार, लायकीत राहणार.
तू गाडी तरी घेऊन गेलाय का? काका, किती वेळ आहे अजून? लय उंच आहे. किती तरी?
1-1.5 तास. तुम्ही किती वाजता गेलते सकाळी?
आम्ही आलो डोंबिवलीवरनं, कल्याण.
हा.
मुक्कामाची वर सोय नाही, नाही तर मुक्काम करायचं डोक्यात.
आम्ही मुक्कामच करणार आहे वरती.
सोय नाही हो.
आम्ही आणलं ना टेंट आमचा.
Tent आणलाय.
हाल नाही ना.
हा.
आपण असं झोपायला सोय नाही ना.
हा, ते आहे. बघू आता काहीतरी.
तिकडे जर भेटले एखाद्या तर पण पैसे लय पडतात ते.
हा.
तुम्ही विचारलं का किती पैसे बोलले?
हा, 400-500 रुपये माणूस म्हणे.
एका माणसाचे का?
आणि काय सोय आहे एवढी मग?
सोयी नाही एवढी, पण पैसे लई घ्यायचे.
हे चालेल, एवढीच मोठी गोष्ट आहे. हा ना भाई.
त्यांना आपण बोललोच ना.
अरे, कसले ऋषी, किती म्हातारे ते, एवढे डोकरे तरी आले ते.
ते पाय बघितले का?
हा?
पाय पूर्ण फुटले तरी आले ते.
ऋषी तर येणार बी नाही मला.
मी हट, येणार का?
ऋषी येईल का?
ऋषी काय कोणच येणार नाही, तू पण नाही येणार.
एवढा जगू?
येईल भाई, येईल.
काय नाही येणार तू. हा.
एवढा जगू आपण?
हट. एवढा जगणार पण नाही तो. मी बघ आता टिकलाय. हा ना. चल ना, राहू दे ना. तोंड धुवायची सोय भाई माझी. ओमीला जास्त पाणी लागेल रे, जास्त काळ आहे ना. चला, आता जरा वेळात पोचू, टेंट बिंट टाकू मस्तपैकी. हा, पण भारी वाटलं आज जरा. सर्वात टॉपचा आहे भाई, फाटते जराशी, पण वरती पोचले जरा बरं वाटते. हे पोचलो आता आम्ही. हे बघा, सकाळी ना आम्ही इकडनं चढायला घेऊ ते वरपर्यंत. तिथे आता विचार चालू आहे, इथे नाही तर इथे, आणि एक खाली चांगली जागा आहे त्याच्या मागे, तिकडे पण टेंट टाकू. ती बेस्ट आहे, पण
इथे जरा
फील होईल चांगलं जरा असं ओपन ओपन. हा.
आवाज खाली.
खाली जाऊ टेंट घेऊन. नको.
पहिले टेंट लावू.
टेंट टाकू, चल ना, उद्याच बघू ना काय ते. नको ना आता.
आपला नवीन घर कसं आहे यश?
मस्त आहे.
टॉपचं आहे, टॉपचं आहे. बरं वाटलं आतमध्ये आलो.
हे काय मस्त नाही वाटत आहे, बरं वाटतं, गरम वाटतंय.
थंडी वाजते.
गरम वाटतंय मस्त.
गरम तर तुला वाटत.
थंडा थंडा कुडकुड.
मग खिडक्या बघू शकता तुम्ही आमच्या.
कोणी बघते का बघ रे. <coughs> यशला कपडे बदलतात. You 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 you
हमरे नंगा बुंगा होते हुए क्यों देखता रहते? तू काय एवढा खुश होतो त्याला बघून?
कशाला काढतोय तू?
पण दिसतंय.
oh my god, unboxing.
she.
<laughs> Oh my god, पाहू शकता वायरमॅन Yash Chaudhary, नावाचे बॉडी बिल्डर. ओमी नाही मतलब नाही रे, ओमी दिसला. हा, आता दिसला ओमी. ओ my God. चल, वायरमॅन बोलत, जास्त काय नाही बोलत.
वायरमॅन हा.
लागले.
कसा?
ए, तू बल्ब कशासाठी सांग, खरं सांग, कशासाठी आणलाय?
दे ना तुला रेसिपी घेतो ना. एवढा केवढा हसतोय तू.
हा
बल्ब कशासाठी आणलाय खरं सांग. यासाठी आणलाय, यासाठी आणलाय ना.
दिसू नाही आलं या. हा नाही, पिस्ता आणले तुला काय?
हा, ते.
आम्ही का वाटाणे आणि याच्यावाला वाटलो का रे?
हे दे ना त्याला थोडे हर्षला.
काय रे, शेंगदाणेवाला वाटलो का?
शेंगदाणे आणतो आम्ही, आमच्या दुकान आहे.
हा, आणि पिस्ता आणतो बघा. आणि रेडबुल आणले फोटो काढायला फक्त. आवडत तर कोणालाच नाही.
पिस्ता बस होतो आणणार होतो अजून.
हा मला तुझ्या आईला मी आणले. आजूबाजून दाखव हे जरा, पिशवी दाखव. चणे शेंगदाणे ज्या बनव.
अरे खिशात भरतो की.
अरे कचरा कचरा काय इथे करू का?
अरे आताच काढले तेवढे संपले.
अरे बाबा कचरा इथे करूया. येड्या. असे भेटले नाही, असे काय करतात हे लोक आरामात करा.
तू काय खिशात भरले मग?
अरे कचरा भरलाय.
एक एक खायला
हे खोकला आलाय रे. आई बेकार आवाज चालू आले बेकार. लावायची का? अगं ओरिजिनल हात दाखव आपले. बघा कष्ट मी केले आणायचं सगळं.
काय थांब.
हे हे सगळं आईच्या गावात अशी चापट खेचीन ना.
काय खोटा बोलतो रे तू. हे मला
तू काय खातोय रे?
हे शेंगदाणे आणलेलं ना मी, पीनट्स सोलूनच खातो.
सोलून का खातोय?
काय आणतोच आग आले आग.
चला पटापट आग लावू. हो अरे
अरे कमॉन ब्रो.
अरे अरे तर लाव का घेतो तू? तू का हसला रे?
अरे अरे आम्ही पालखी जायचो ना,
तू का हसला?
मला हसायला आलं.
आम्ही पालखीला जायचो ना तेव्हा आग घरात लावायचो.
हा काय रे हऱ्या, बघ तू ब्लॉग बघत नसशील अरे हऱ्याच्या नातेवाईकांमध्ये बघत असतील. सांगा हऱ्याला.
कोण आले ते नातेवाईक?
मोनू बिनू रे.
मी नाही बोलतात काय.
अरे तुटकी फुटकी हे कापतोय मिरची.
मिरची
यांच्याकडे मी मॅगी बनवतोय, चीजवाली मॅगी.
असंच पकडून बसलो.
सांग यांना.
ओ my God, नको नको, सरप्राईज देऊ, सरप्राईज देऊ.
नको सांगू, बनवताना दाखवतो. बनवताना बघा, तुम्ही पण घरी ट्राय करा. आणि चांगली नाही झाली तर मला शिव्या देऊ नका.
दुसरा लाईटर नाही का? हे काय यू
तर कैसे हो गाईज,
आमच्या संसारात झाकतोय हा.
यश पहिल्यांदी काहीतरी काम करतोय, मॅगी बिगी बनवतोय.
याच्यावरती कुठली गोष्ट आहे?
घरी कधी काम नसते गेली.
काय चीज का मोठी गोष्ट आहे.
एकदम बारीक कापायचा का, जेवढा जमेल तेवढा तरी.
कामाला आणलंय का याला? तुझा रोल तरी काय दुसरा तुमचा?
हे कापतोय रे.
सरसर नाव कापू, बँडेज नाही आपल्याकडे. जरा काळजी घे बा.
यश नानाची रेसिपी आमच्या
खाणार कोण नाही ना? ऋषी तर नाही खाणार आहे.
नमक स्वादानुसार बोलतो. आता त्या वीस पण खाऊन
विश त्या आगण्या लागत आहे. मगापासून एक तास झालाय.
दूर तो निघतो रे.
वास खूप सुंदर सुटलेला आहे.
चला बघूया, त्याचा आपला फेवरेट आहे सेगमेंट, आपला फेवरेट आहे.
चला बघूया. वाव, पाठचा व्ह्यू पण भारी येतोय.
एक एक करून टाकणार आहे आम्ही.
नाही तर मॅगी झाली पण याची आग काय लागली नाही.
लागली रे, आग लागली.
ते धंदे कधी केलेच नाही ना.
अरे हो ना, किती डायलॉग मारते ऋषी. मॅगी ओव्हरफ्लो झाली रे.
हा बघा रे बेकुडा आमचा.
चला चला चला, हे बघा मॅगी बनवले.
हे बघ, ती बघ तुला कुठे माहिती का?
ऋषी तू पहिले कहाणी सांग.
कशी?
हा
एक्सप्रेशन असे देतो ना, एक्सप्रेशन क्वीन सारखे देतो त्याला.
ए ए ए.
काहीतरी.
आपण बी ट्राय करूया.
हो खरं रे, जाम भारी आहे,
ऋषी चमचा.
खरं सांग, खरी ना
जाम भारी आहे, जाम.
ऋषी.
अरे हो ना, मारशील का?
सांग हर्ष.
अरे भाई, एक नंबर झाले.
टॉपचा ना
हाँ भाई, चीज का मजा आया भाई.
मग बोललो ना चांगली बनवेन,
मेहनत का.
चांगलं तुला आठवलाय.
ऐकत नाही. आटोलाय आटोलाय वन साइड.
त्या चमचा दाखव ना. आता ब्लॉग मध्ये छोटा चमचा घेतला, आता दाखव कुठला चमचा घेतलेला खायला.
ये बघ, चमचा घेतलेला त्यांनी मोठा. बकासूर आहे हो बकासूर. चला आता मस्त खाऊन झालंय, जरा फोटो काढायचेत ना बाहेर.
तू काय ब्लॉग करतो?
कसले फोटो? रात्री
तू नको काढू, आपण काढू.
तो तसा दिसणार नाही.
स्टार दिसणार तर नाही आज आपण. जरा फोटो बिटो काढूया आणि मग एकदा आतमध्ये घुसलो, झोपायचं, अलाराम लावायचा सकाळी 3, 3:30चा लावू.
इथे तर जायचंय.
हा 3:30चा लावू, उठू आणि बघू जरा टाइमपास करू जरा. हा हा मस्त असंच कामं करत राहिले.
कशासाठी आणलंय मला यार?
कसा डोरा डोरा
थंडी में गर्मी का एहसास.
त्याला दाखव त्याला.
दिसतोय दिसतोय दिसतोय.
अरे दोन सामान आणलंच ते तर हे करायला लागलंच ते.
चला भाई, झोपायची सोय केली आता आम्ही मस्तपैकी. थांब चार्ज.
आम्ही नको रे, एवढा ब्रँड नको.
आम्ही केली.
हा तुम्ही केले. वन साइड मॅगी बनवल्या मी, वन साइड एकदम. सांग आता रात्री अशी हवा येते ना डेंजर.
मस्त झाली मॅगी.
हे बघा हलतोय टेंट पण ठीक आहे.
कुल्फी झाली कुल्फी.
हा आणि काल्या तू इकडे सरक ना, तुझी कुल्फी काढून बाहेर. चला काय आता झोपतो मस्तपैकी. हे बघा कल्लू आलाय बाजूला, सरक तिकडे.
हे तू हसतो काय तू
झोप लागेल का
लागेल भाई.
एवढा?
तुला? झोप लागेल का मी?
मला हो लागेल, मी ऋषीच्या बाजूला आहे.
हे नातं कुठलं आहे माहित नाही मला.
भावा भावांचं
मी तर झोपतोय आई.
रे.
8:30 वाजलेत, 8:30 वाजता झोपतोय. सकाळी 3:30ला उठायचंय, लवकर उठायचंय.
ओके.
सनराईज काय सनराईज, सनराईज का सनराईज नाही तर ट्रिपल राईस कुठला तरी बघूया, मस्त की व्हिडिओ काढूया आणि मग घरी जाऊया. चल उठ ना.
लगेच मारलेत, नको रे.
गाली गलौज क्यों कर रहा
गाली वालोच कर रहा क्या सोना मुखाच. अरे काय खोकला झाला रे बेकार.
है?
गाईज मी लवकरच जाणार आहे वाटतं.
मला पण तुझं
नाही झोपून देत रे बाबा, नाही झोपून देणार रे.
तर गाईज, ही बघा रात्रीची मजा.
रात्रीची परिस्थिती बघा आमची. साला झोपलाय रे. ए ओमी झोपू दे झोपू दे बाबा. बाबा हालत टाईट झाले आमचे, नाही झोपून देते. मुखात 8:30ला झोपलो असतो ना तर मला ते
आता आतमध्ये
नाही ग, पाणी पितो परत परत उठायला लागेल. आमच्या हालत बेकार झाली बाई, म्हणून घर बांधायला लागेल वाटतं इथं येऊन. मजबूत टेंट कुठे?
काय
अरे हा पाय पूस पहिले, एक पाय पूस आणि आतमध्ये टाक, दुसरा पाय पूस मग आतमध्ये टाक. आईला घाण करशील हो ना, कर ना. ऐक
अरे भाई
कशी एन्जॉय ना.
एन्जॉय ब्रो एन्जॉय.
तर यो झोपला ऋषी, एकच तास झोपला यो. मी तर झोपलोच नाही अजून. असं त्या साईडला तोंड करायचं का, म्हणजे तोंडावरच येईल डायरेक्ट. हा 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 हा. Guys good morning.
Good morning.
सकाळच्या वाजलेत 4 वाजलेत आणि जाम गरम होतं इथे.
खूप गरम होत आहे.
किती
गरम होतं एवढं की चादर घ्यायला लागते.
ये मम्मी. चला भाई, चणे बिणे खाऊन झाले, आम्ही उठून आता हो पाहते हो चणे खाऊन. साला डावून रात्रीपासून हा ना झोपला कोणच नाही, फक्त यो सोडून.
तुम्ही पाहता मला बोलता.
लाज वाटते पाहिजे तुला.
ओमीच फक्त झोपला रे तगडा जरा तरी.
तुम्ही कशात झोपलेला ना?
हा ना,
नाही रे बाबा, मी सगळं ऐकत होतो.
हा ठीक आहे.
सांगू काय बोलवते?
हा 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 चला जरा आता बाहेर गेलो दाखवतो.
चणे खाऊया.
आपलं टेम्परेचर सांग, टेम्परेचर सांग किती, टेम्परेचर सांग किती टेम्परेचर?
आता सध्या इच्छा नाही, सगळं भरभर भरतो आता बडाबड. टेम्परेचर किती आहे?
17.
10 10.
17.
एवढे ओव्हर ऍक्टिंग करू नका का.
हा नाही, इज्जत तिथं आहे ते बोलायचं, समजलं ना?
उजेड नाही झालाय म्हणून पारवले, सांडल्यात पूर्ण. उठा बोलताय कधीपासून, चला चला वरती, तरी एक जण बी उठत नाहीये.
तो काय
बघा
नाही डोळ्यावर नका ना मारू, रात्रभर झोपलो नाही. सर्रास सोयाने सुवे सोळे नींद पुरी होईना, का पुरी होईना ते.
कुठे चाललाय रे तू भाऊ?
दार्जिलिंग.
दार्जिलिंग.
अरे लुखा दार्जिलिंग यो याला इथं आणलाय म्हणून आपण इथं मानपाड्याच्या पुढे जात नाही. चला रे फटाफट, काय टाइमपास चालू रे तुमचा. मी कसा गपागप काम केलं इथं, साधा काम नाही.
अरे तुला क्षितिज म्हणजे माहिती आहे का काय?
नाही मला समजेल असं बोल.
क्षितिज म्हणजे जिथे आकाश आणि जमीन एकत्र दिसत.
हा आकाश काय रे, आकाशला बोलवलं का नाही तुम्ही?
ए चल चल, ऋषी दिसायला लागलाय बघ हलकासा तो.
हा तू पण दिसायला लागला रे हलकासा.
ट्रॅक चालू झालाय आमचा आता आणि जरा उजेड पण आलाय बघा. लाईट तगडी आहे भाई. मी, ऋषिकेश, हर्षल. ऋषीला विचार काय बघायचंय.
सनराईज, सन हाफ राईस बघायला जायला.
आता सनराईज बघायचं आहे तर मोबाईल आता आपण मस्तपैकी एक स्टँडवर लावू आणि टाइम लिप्स, टाइम लिप्स. हात सून पडलाय पूर्ण आणि तोंड पण सून पडलाय. यो काय बाहेर येत नाही आज. येईल का?
2 तासात येणार ना.
चादर, रात्री चादरचीच कमी होती रे. सनराईज काय बाहेर येत नाही. आता जाऊया मोकास घरी. हे बघा, शेड गप्पन आला बाहेर, लपलेला तो. काय रे, मगापासून व्हिडिओ चालू ठेवलेला तेव्हा ना बाहेर आला, आता बाहेर आलाय.
रस्ता मोतीझरचा लड्डू दिसतो.
मोतीचूरचा लड्डू. ठाकूरचा माकूर चावला, त्याच्या चावला. काय करतोय? गोदी में चले छोटू, जाऊ का? बघा, सात टॉपचा व्ह्यू इकडे एकदम. फोटो बिटो काढून झाले, आता पळतो आम्ही घरी मुखाच. फोड ना भाई, फोड ना.
दे, चांगला नाही लागत ते, तू पिऊ नको.
पण पहिले मी पिणार.
का रे बाबा, तो आणले म्हणून.
पिचल पिचल. आवडत तुला? मला नाही आवडत बिलकुल.
का रे बाबा, मग नको पिऊ, चल.
आवडत नाही मला, फक्त प्यायला ताण लागले.
तुला आवडते? फुकट भेटला आवडेलच.
मला फुकट सगळं आवडत आहे.
हा, मग तेच, फुकट सगळं आवडेल.
अरे, त्यांनी अर्धा संपवलं रे दोन गोटात.
संपू दे ना मग. हे ठेव ना बाबा, आवडत नाही तर काय द्यायची नाही का आई?
अरे, द्यायची ऍक्टिंग केली बाबूच तिला.
आमच्या गावात मी तोंड लावतो.
हा, मी तोंड लावणार आहे, तू ना.
अरे बघ आज यावी बघ.
तोंड लावासाठी उरणार नाही बाबा. ए बाबा, एकच गोट पिला मी.
का आहे का? हे काहीच नाही ठेवलं अभि. हा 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 आला, ए, ओय. खाक करू नको, बॅग माझी आहे. ए ऋषी आहे ना तुझा नातेवाईक आहे. ए, चल. आईला.
बघ, ऐकते बघ.
साला हे बॉटल घेतली आहे त्यांनी. इथं चेक करतोय बॉटल. ए बॅग, बॅग, ए बॅग कोणची आहे? नातेवाईक आहे का रे उभी तुझे? आईला, बॅग बिग घेऊन जातात नुसते. अरे नातेवाईक आहेत सगळे. असं उठून दिसतोय रे आता ह्यो. हा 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 पायऱ्या बघा कशा आहेत टॉपच्या. नजारा टॉपचा.
अहो, मी त्यांच्या फॅमिलीचा वाटतो म्हणून त्याला काय केलं नाही. फॅमिली तीच आहे. चला नाश्ता. पोट भरेल का याच्यात? नाही, पोट भरेल का?
का त्याच्यात पचेल.
पचेल मग पचून घे, घरी जाऊन जेव. तर चला काय झालं आता सगळं उतरून बितरून आमचं, आणि ब्लॉग पण इथंच एंड करतो. मस्तपैकी हेल्मेट वेल्मेट नीट सुखरूप भेटलेत, काकांनी नीट ठेवलेत आमचे. 150 गेलेत तरी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता पुढचा प्लॅन तर काय अजून ठरवला नाही. ठरवायचं आहे का काय?
द्यायचे का त्यांना हिंट?
हिंट द्यायची, द्यायची का काय हिंट?
सिक्रेट.
सिक्रेट. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.